बंध प्रेमाचे भाग आठ. अंकिता आणि सपना नदीजवळ पोचल्या तेव्हा त्यांना सीता आणि कुमुद नदीकाठी एका खडकांवर बसलेल्या दिसल्या होत्या. अंकिता म्हणाली, वा वा, छान मज्जा चालू आहे तुमच्या दोघींची. अंकिता दुरूनच ओरडली. दोघींचं लक्ष त्यांच्याकडे गेलं, त्यामुळं डोळ्यात साचलेलं अश्रू सीताने पुसून टाकले. कुमुदही उठून उभी राहिली. कुमुद म्हणाली, तुम्ही दोघी इथे काय करताय? जेवायला नाही गेल्या का घरी? सपना म्हणाली, गेलो आम्ही घरी, तर आजी बोलली की तुम्ही दोघी आम्हाला शोधायला गेलेल्या आहात म्हणून म्हणून आम्ही तुम्हाला शोधायला इथे आलो. सीता शांतच बसली होती. कुमुदने दरम्यान तिला जी काही हकीकत सांगितली त्याने तिला भयंकर धक्का तर बसलाच होता, परंतु लाजेने काही बोलण्याच्या लायक सुद्धा राहिली नव्हती. सीता शांत बसलेली होती. कुमुदने दरम्यान तिला जी काही हकीकत सांगितली त्याने तिला भयंकर धक्का तर बसलाच होता, परंतु तिला खूप वाईट वाटत होतं. संदीपने वेळ आल्यावर सांगायला जी खोटी गोष्ट बनवून ठेवलेली होती तीच कुमुदने सीताला सांगून टाकलेली होती. शरदने पुन्हा एकदा अंकितावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोंधळात अंकिताकडूनच त्याचा खून झाला अशी ती कहाणी होती. सीता अंकिताच्या तर नजरेत नजर मिळवण्याच्या लायकीतच राहिली नव्हती. तिने पूर्ण हकीकत ऐकल्यावर कुमुदला कोणताच प्रश्न विचारला नाही. उलट तिचे पाय थरथरून तिची माफी मागू लागली. आपला नवरा एवढे दिवस सुधरायचं फक्त नाटक करत होता, कारण पुढं जाऊन त्याला अंकिताचा वापर घेता यावा या खोट्या कहाणींवर तिचा पूर्ण विश्वास बसलेलाच होता आणि ती खजील पण झाली होती. दुसऱ्या उलट दुसऱ्या बाजूला कुमुद खोटं बोलून सुद्धा मनातून खूप मोठं वजं उतरण्यासारखं वाटत होतं तिला. दोन्ही पोरी जवळ आल्या. ज्या खडकांवर सीता बसली होती तेथे येऊन बसल्या. कुमुद म्हणाली, ए आता तुम्ही कुठं बसल्या बसल्यात, चला जाऊया घरी. थांब ग मामी, किती सुंदर नदी आहे, तुम्ही दोघी आलात, आम्हाला का नाही बोलावलं? अंकिता जरा चिडूनच म्हणाली. सीता म्हणाली, अश्रू रोखून बसत होती. नक्की काय करावं हे तिला काही कळत नव्हते. नवरा तर या जगात नव्हताच, त्यामुळं मुंबईला जाऊन तरी ती काय करणार यावर ती विचार करतच होती. कुमुदला आता इथे थांबण्यात काहीच अर्थ वाटत नव्हता. खरं तर तिला पुन्हा आता सीताच्या समोर येण्यास पण आता रस राहिलेला नव्हता. जितकं लवकर होईल तितकं तिला या गावातून पण निघून जावंसं वाटत होते. म्हणून तू का म्हणून ती काही न बोलता सरळ सरळ घरच्या दिशेने निघाली. अंकिता म्हणाली, मामी थांब ना ग. अंकिता तिला आवाज देत होती, परंतु ते मागे न वळता सरळ सरळ पुढं निघून गेली.
सीता म्हणाली, जाऊ दे, त्यांना भूक लागली असेल. अंकिता म्हणाली, जाऊ दे, आपण मज्जा करू. इथे अजून काय काय आहे फिरायला? सपना म्हणाली, आहे ना, इकडं पुढं खूप मोठं धरण आहे. इकडं मागच्या बाजूला जंगल पण आहे. सपना तिला सांगत होती. सीता एकटक नदीच्या पहारांकडे बघत होती. सीता म्हणाली, अंकिता बेटा, तू पण जा, तुला पण भूक लागली असेल ना? अंकिता म्हणाली, नाही काकी, मला तर इथे मजा येते. सीता म्हणाली, सपना, ताईला घेऊन घरी जा. सपना म्हणाली, अन तू? सीता म्हणाली, मी येते मागून. सपना म्हणाली, नाही, आम्ही तुला घेऊनच जाणार. सपना हट्ट करू लागली. अंकिताने आतापर्यंत तिच्या स्वभावात झालेला बदल घेरलाच होता. मुंबईवरून येताना तिच्या चेहऱ्यावर जी सूड भावना दिसत होती, जी गुरमी दिसत होती, जी अशांतता भावना दिसत होती, ती आता पूर्णपणे बदललेलीच होती. तिचे डोळे सुजलेले होते. नक्कीच ही रडली आहे का हे अंकिताला जाणवत होते. तिची मामी अशी लगबगीने का निघून गेली हे सुद्धा तिला विचार करायला भाग पाडत होते. सीताच्या बोलण्यातही एक जडपणाच आला होता. अंकितापासून ती नजरही चोरत होती. या सगळ्यांचा नक्की काय अर्थ काढावा हे तिला काही कळत नव्हते. म्हणून तिने सीताला स्पष्टपणे विचारण्याचा निर्णय घेतला. अंकिता म्हणाली, काकी, तुमच्या दोघींमध्ये काही बोलणं झालं का? तू अशी नाराज नाराज का दिसतेस ग? सीताने वेळेचे भान ठेवून आपल्या स्वभावात झालेला बदल अंकिताने घेरल्याने लक्षात घेऊन लगेच आपला सामान्य सूर लावण्याचा प्रयत्न केला. सीता म्हणाली, काय कसलं बोलणं? आम्ही तर मस्त इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होतो. खूप मज्जा केली आम्ही. सीता खोटे खोटे हसू दाखवत म्हणाली. अंकिताला तिचे म्हणणे तर पटत नव्हते, परंतु आता ती खोटं खोटं का होईना हसत होती. त्यामुळं तिनेही विषय न वाढवता स्वतःही विषयांतर करून सामान्य गप्पा सुरू केल्या. तिघीही अशाच गमतीजमती करत घरी पोचल्या. आजचा दिवसही गेला, रात्रही झाली, पुन्हा तेच. सपना आणि अंकिताच्या वायफळ गप्पा ऐकत रावजी अण्णा आणि शरदची आई बसले होते. सीताही त्यांच्या त्या गप्पा ऐकत बाजूलाच बसली होती. तिच्या मनात जरी वादळ असले तरी त्या वादळांची झळ तिने तेथे उपस्थित कोणालाही लागू दिली नाही. कुमुद जरा लांब जाऊन संदीपबरोबर फोनवर बोलत होती. काही वेळाने तिचेही बोलणे झाले आणि ती त्या गप्पांच्या मैफिलीत येऊन बसली. मनाची स्थितीही कायम बदलत होती. कालपर्यंत सीता मनात सूडभावना घेऊन जगत होती आणि आज पश्चातापांच्या भावनेने जळते आहे, तर कुमुद कालपर्यंत पश्चातापांच्या भावनेने जळत होती आणि आज खोट्या भ्रामक मतांचा तिच्यामध्ये संचार झालेलाच होता. तिने सपनाला खोट्या कथेचा सीताने जसे खरे मानून घेतले होते तसेच ती स्वतःही त्याच कथेला आपल्या मनावर पूर्णपणे विलंबून बसली होती. बिचाऱ्या सीताबद्दल तिला मनात नकळत हलकीशी वेदभावनाही निर्माण झाली होती.
का कुणास ठाऊक, पण ती पूर्णपणे विसरून गेली होती की शरद सारख्या सज्जन व्यक्तीला तिच्या नवऱ्याने मारून टाकले होते आणि सीताने आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले होते. परंतु एका खोट्या कहाणीच्या जीवावर ती स्वतः तिचा पती सर्व पापातून मुक्त झाल्यासारखी भावना तिच्या मनात निर्माण झाली होती. या सर्वात ती हे सुद्धा विसरून गेली होती की सीताला आपण अंकिता खुनी असल्याचे सांगून बसलेलो आहोत. जर का आज उद्या या घटनेतला सीताकडून किंवा इतर कोणाकडून उचलून घेतले धरले गेले तर बिचारी अंकिता या सगळ्यात अडकून बसेल. संदीप आणि कुमुदमध्ये फोनवर बराच उशिरा याच विषयांवर चर्चा झाली. तो मनोमन खुश होता की सीताने त्याच्या खोट्या कहाणींवर पूर्णपणे विश्वास ठेवला आणि वर कोणताही उलट प्रश्नही विचारला नाही. त्यामुळे आता हे केस पूर्णपणे संपून जाईल आणि तो आता कायमचा कायद्याच्या कचाट्यातून सुटकेल अशा विचाराने त्याला आनंदाच्या उकळ्या येऊ लागल्या. आनंदाच्या भरात त्याने आज खूप दिवसानंतर दारू पिण्याचा विचार केला. आज दोघेही घरात नव्हत्या, त्यामुळे एकांतात जरा दारूची मजा घ्यावी असा त्याचा विचार होता. ऑफिसमधून घरी येता येता तो एका बारमध्ये गेला. कंपनी म्हणून त्याने सोबत सारंगलाही नेले. सारंग पिण्यामध्ये फारच कमजोर होता, त्यामुळे त्याने नावाला एक ग्लास भरून घेतला आणि तोच शेवटपर्यंत पित राहिला. पण दुसऱ्या बाजूला संदीपराव मात्र जोमातच होते. त्याने जवळजवळ दोन क्वार्टर एकट्याने संपवल्या. सागरने खूप आग्रह केल्यानंतर तो शेवटी घरी जायला निघाला. अशा अवस्थेत गाडी चालवणे तर त्याच्या आटोक्यात नव्हते, त्यामुळे गाडी बारच्या पार्किंगमध्येच लावून त्यांनी रिक्षा पकडली. योगायोग पण किती व्हावा, ज्या रिक्षावाल्याला संदीपने एका शरदचे हेल्मेट दिले होते बरोबरच तोच रिक्षावाला त्यांना मिळाला. अरे साहेब तुम्ही, रिक्षावाला म्हणाला. संदीप म्हणाला, अरे तू हेल्मेट? रिक्षावाला म्हणाला, हो साहेब, लई दिवसांनी भेटले तुम्ही. संदीप म्हणाला, चल चल, माझं घर माहीत आहे ना, तिकडं चल. रिक्षावाल्याने दोघांना बसवले आणि त्यांना माहीत असलेल्या मार्गाने तो निघाला. संदीपने रिक्षात बसताच डोके मागे टेकवले आणि बेशुद्ध व्हावा तसा झोपी गेला. ही हेल्मेट काय भानगड आहे हो? हा तुम्हाला हेल्मेट का बोलला? अहो साहेब, हेल्मेट नाही, हेल्मेट. एकदा या साहेबांनी पैसे नव्हते म्हणून मला हेल्मेट दिलं. ते त्या कोणा शरद काय काय त्या साहेबांचं होतं, शरदचं हेल्मेट याने तुम्हाला दिलंय? सारंग म्हणाला. हो, मी ऐकलं ते फरार आहेत कुठेतरी. रिक्षावाला म्हणाला. हो, फरार तर आहेच, कुठल्या तरी बाईंबरोबर पळून गेलाय. सारंग म्हणाला. अरे देवा, आणि त्याची बायको त्या सध्या गावी गेलेल्या आहेत. या संदीपची बायको पण गेलेली आहे त्यांच्यासोबत. हम्म, तुम्हाला रस्ता तर माहितीच आहे ना नीट? रिक्षावाला म्हणाला. हो साहेब, मला चांगलं आठवतं, नेतो मी बरोबर. थोड्या वेळाने रिक्षावाला तेथे पोचला जिथे त्याने आधी एकदा संदीपला सोडलेले होते. ती जागा त्यांच्या सोसायटीपासून जरा दूरच होती. सारंग म्हणाला, इथे? अहो इथे कुठं वस्ती दिसत नाही. सारंग म्हणाला. रिक्षावाला म्हणाला, अहो साहेब, पण मागच्या वेळी या साहेबांना इथेच सोडलं होतं. त्यांना उठवा की आणि विचारा.
संदीप उठ, घर आलं बघ. संदीप बेशुद्ध होता. मी काय म्हणतो, पुढं येता का जरा, एखादी सोसायटी असेल तर बघूया आपण. बरं ठीक आहे साहेब, असे म्हणून रिक्षावाला पुढं निघाला. सारंग एकाच कंपनीत कामाला असला तरी त्याला कधी संदीपची घरी येण्याची कधी वेळच मिळाली नव्हती. इकडं कंपनीची वसाहत आहे हे सुद्धा त्याला ठाऊक नव्हते. रिक्षा थोडी पुढं येताच कंपनीची वसाहत दिसली, त्या संदीपचे घर होते. सारंग म्हणाला, थांबा थांबा, इथे विचारून बघतो. रिक्षा थांबली. सारंगने वॉचमनला बोलावून संदीपबद्दल विचारले. वॉचमन म्हणाला, अरे हा साहब, ये तो संदीप साहब है, ऊपर की मंजिल में रहते हैं. वॉचमनच्या साह्याने सारंग कसाबसा संदीपला घरापर्यंत घेऊन गेला. संदीपच्या खिशात असलेल्या चाबीने त्याने दार उघडले आणि अंकिताचे बेडरूम सर्वात जवळ होते त्यात त्याला नेऊन बेडवर नेऊन टाकले. वॉचमनच्या हातांवर पन्नास रुपये टेकवत त्याने त्याला जायला सांगितले. संदीपच्या पायातून बूट वगैरे काढून सारंगने त्याला जरा हलके केले आणि अंकिताच्या बेडवर नीट झोपवले आणि स्वतः फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला. शावर घेऊन बाहेर आला तसा एक माणूस त्याला बाथरूमच्या दरवाजाबाहेर उभा असलेला दिसला. तो दचकून मागे उडाला. जवळजवळ बाथरूमच्या कमोडपर्यंत जाऊन धडपडला. संदीप म्हणाला, काय रे, काय झालं? समोर उभा असलेला संदीप म्हणाला. तो अजिबात शुद्धीत नव्हता, परंतु तरी बाथरूम करण्यासाठी तो उठून बाथरूमपर्यंत आला होता. एका क्षणासाठी सारंगच्या तोंडावाटे जीव निघून जाणार होता, परंतु संदीप असल्याची खात्री पटताच त्याच्या जीवात जीव आला. हृदयात धडधड चालूच होती, परंतु कसाबसा तो बाहेर आला. संदीप बाथरूममध्ये जाऊन बाथरूम करू लागला. त्याला तो कुठं बाथरूम करतो याचीही शुद्ध नव्हती. दिवसभर साहेब म्हणून मिरवणारा माणूस दारूच्या नशेत किती बदलतो याचे साक्षात उदाहरण तो पाहत होता. त्याला संदीपची कीव आली म्हणून संदीप बाहेर येण्याची धडपड करत असताना त्याने त्याला आधार देत पुन्हा एकदा अंकिताच्या बेडकडे नेण्याचा प्रयत्न केला. संदीप शुद्धीत नसला तरी का कुणास ठाऊक त्याला हे कळले होते की तो अंकिताच्या बेडरूममध्येच होता. त्याने बाहेरचा रस्ता धरला आणि हलत डुलत चालत चालत तो त्याच्या स्वतःच्या बेडरूममध्ये जाऊन बेडवर पडला. सारंगने त्याला झोपताना पाहिलं आणि निश्चित होऊन तो पुन्हा अंकिताच्या बेडरूममध्ये आला. आपलं सामान जसे की घड्याळ, मोबाईल इत्यादी त्याने डेस्कवर ठेवले आणि सहजच डेस्कचे ड्रॉवर उघडून बघू लागला. कदाचित तो वेळ घालवण्यासाठी एखादं पुस्तक वगैरे शोधत असावं. तेथे काहीच न मिळाल्यामुळं त्याने कपाटात बघायला सुरुवात केली, जिथे तिजोरीच्या आतल्या बाजूला त्याला एक मोठं पुस्तक सापडलं, जे बाहेर काढल्यावर त्याला कळालं की एक वही होती. ती साधीसुधी वही नव्हती, तर ती अंकिताची डायरी होती, ज्यात तिला काही ना काही लिहून ठेवायची सवयच होती. त्याने पान उलटायला सुरुवात केली तर त्याला बरेच असे किस्से त्यात आढळले, जे अंकिताने आठवण म्हणून लिहून ठेवलेले होते. एक किस्सा असाही सापडला ज्यात तिने गणपतीच्या वेळी तिच्यासोबत घडलेल्या त्या विचित्र घटनेचा उल्लेखसुद्धा केलेला होता.
शरदचे नाव त्यात वाचून सारंगला विशेष धक्का बसला. त्यात तिने भरभरून शरदची स्तुती केलेलीच होती. तो तिला ज्या प्रेमाने त्या भयंकर परिस्थितीतून आणि ट्रॅफिकमधून वाचवून घरी घेऊन आला त्याचा उल्लेख तिने आपल्या लिखाणांमध्ये केलेलाच होता. सगळ्यात मोठा धक्का तर त्याला पुढं लागणारच होता. त्याने पान उलटली आणि जो लागायचा तो धक्का त्याला लागलाच. आता तीन चार दिवसांपासून लिहिलेली काही शब्द वाचून त्याच्या मेंदूचे काम करणे बंदच झाले. अंकिताने लिहिले होते, तो मला जरी मुलगी समजत होता तरी मला त्याच्या मुलीला एक दिवस भेटायचे आहे. तो असताना तर त्याने कधी भेटवले नाही, पण आता तो या जगात नाही आहे तर माझे कर्तव्य आहे की मी जाऊन तिला भेटावं. उद्या ती संधी चालून येतच आहे, त्यामुळे मी खूप आनंदात आहे. मी उद्या सपनाला भेटायला जाणार आहे. काकांच्या नसण्याचा तिच्यावर प्रभावही पडलेला नसेल की, त्यामुळे माझं कर्तव्य आहे की मी तिला आधार देऊ. शेवटी त्याच्या नसल्याला मीच तर कारणीभूत आहे ना. हे सर्व अंकिताने भावनेच्या ओघात लिहून घेतले होते. ती गोष्ट आठवून तिला स्वतःचेच ते पान फाडून टाकायची इच्छा झाली, कारण कोणाच्या हाती हे शब्द सापडले तर भांडेफोड होऊ शकते हे तिला जाणवलेलेच होते. परंतु झोपेच्या धुंदीत तिने ते पान फाडायचे टाळले आणि दुसऱ्या दिवशी गावी जाण्याच्या तयारीमध्ये ती ते पान फाडून टाकायचे विसरून गेली. संदीप एवढा मोठा कांड करून आरामात त्याच्या बेडरूममध्ये बेशुद्ध झोपलेला होता. परंतु अंकिताने लिहिलेले ते वाक्य सारंगची झोप उडवायला चिंकार होती. बरं, आम्ही आता निघू का? कुमुद सीतांशी बोलत होती. सीता म्हणाली, आणखीन काही दिवस थांबा ना ताई, इतक्या कुठं जात आहेत तुम्ही? सीता मनाच्या वरवर तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. अंकिता म्हणाली, मामी थांबूया ना गं, किती मजा येते गं इकडं. अंकिता मामीला मस्का मारत म्हणत होती. कुमुद म्हणाली, थांबायला मी थांबले असते गं, पण ते सुद्धा मुंबईला एकटेच आहेत ना, त्यांचेही हाल होत असतील गं. शरदची आई म्हणाली, होय गं बाई, नवऱ्यांसाठी जायलाच पाहिजे, त्याचं हाल नाही व्हायला पाहिजे, शेवटी कर्ता पुरुष आहे तो. अण्णा म्हणाले, मग काय, त्या आमच्या गाढवाला थोडीशी नाही, कामाचा माणूस आहे. शरदची आई म्हणाली, तुम्ही गप्प बसा हो, राहून राहून माझ्या शेखरच्याच नगा का लावत बसतेस? शरदची आई मुलाची बाजू सावरत म्हणाली. अण्णा म्हणाले, बरं बाई, नाही की नाही काही बोलत तुझ्या पोराला. अण्णा कुमुदकडे बघून हसत बोलू लागले. सीता म्हणाली, बरं ताई, तुम्ही इथून कशा जाणार? सीताने विचारले. कुमुद म्हणाली, आम्ही म्हणजे तुम्ही नाही येत मुंबईला? सीता म्हणाली, मी तर आता लवकर काही मुंबईला नाही येणार. कुमुद म्हणाली, ठीक आहे, जरा इकडेच आराम आपल्या मुलींबरोबर करते. सपना म्हणाली, मला नाही राहायचं इथं. माझं आणि अंकिता ताईचं आधीच ठरलंय. शरदची आई म्हणाली, काय ठरलंय? सपना म्हणाली, मी बरोबर मुंबईला जाणार. अण्णा म्हणाले, लय शहाणी आहेस, म्हणे मुंबईला जाणार. सपना म्हणाली, ते मला काय बी माहीत नाही, मी जाणार म्हणजे जाणार. सपना हट्ट करत म्हणाली होती. अंकिता म्हणाली, येऊ द्या ना हो तिला माझ्याबरोबर. आमची आता घट्ट जमलेली आहे, एकमेकींशिवाय नाही करमणार आम्हाला. काही दिवसांसाठी पाठवा तिला माझ्याबरोबर. अंकिता म्हणाली. अण्णा म्हणाले, बरं बाई, तू म्हणतीस तर. आजी म्हणाली, आवो पर अण्णा. अण्णा म्हणाले, आव जाऊ द्या की, तेवढंच पोर बापाला भेटन. अंकिता आणि कुमुद एकमेकांचे तोंड बघू लागल्या. सीता डोळ्यात टचकन आलेल्या अश्रूंना लपवत इकडं तिकडं बघू लागली. कुमुदने तिला एका बाजूला नेऊन विचारले, ताई, सपनाला याबद्दल काहीच कळू देऊ नका. सीता म्हणाली, नाही, तिला काही कळता कामा नये. सीता चटकन म्हणाली. कुमुद म्हणाले, बरं मग घेऊन जाऊ का तिला सोबत? कुमुदने शिरा सीताची परवानगी विचारली. सीता म्हणाली, हा घेऊन जा, तेवढंच मुंबई बघेल माझी मुलगी. बापांबद्दल विचारले तर सांगा कंपनीच्या कामाने बाहेर गेलेला आहे. दोन तीन दिवसात या गाडीत बसून. कुमुद म्हणाली, बरं ठीक आहे, मग येऊ का आम्ही? सीताने नुसतंच मान हलवली. गावातून तिघीही एस टी मध्ये बसून निघाल्या. तालुक्याला पोचून ट्रेनने मुंबईला पोचल्या. आज संदीप तब संदीप तब्येतचा बहाणा करून कामाला दांडी मारून घरातच बसला होता. कालची चरबी त्याला चांगलीच भोवली होती. डोकेदुखी आणि उलट्यांनी त्याची अवस्था वाईट झालेली होती. सारंग मात्र सकाळीच उठून त्याची विचारपूस करून कामावर निघून गेला होता आणि जाताना घेऊन गेला होता अंकिताची ती डायरी, ज्याच्यावर अंकित ज्याच्यावर संदीपच्या कुटुंबाचे भविष्य अवलंबून होते. इकडे या तिघीही घरी पोचल्या. संदीप झोपून होता. कुमुदने त्याची विचारपूस केली. त्याला छान चहा बनवून दिला आणि रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागली. अंकिता आणि सपना आपल्याच विश्वासात गुंग होत्या. सपनाने तिला आपल्याच कारमध्ये बसून लाँग ड्रायव्हिंगला नेले होते. मरीन लाईनच्या समुद्रकिनारी फिरताना सपनाला खूप मज्जा येत होती. शेवटी अंधार पडायच्या त्या चौपाटीवर जाऊन बसल्या. तिथे भेळ, भुट्टा खात त्यांनी खूप छान वेळ घालवला. घरात संदीप आणि कुमुदची याबाबतीत खूप चर्चा चालू होती. संदीप म्हणाला, त्या पोरींना आणायची काय गरज होती? कुमुद म्हणाली, मी कसली आणायला तयार होती, ती आपली लाडूबाई नाही का, आली घेऊन तिला, म्हणे गट्टी जमली आमची. संदीप म्हणाला, मूर्ख मुलगी, इतकं कळत नाही की काय या लोकांपासून आता आपल्याला कायमचे दूर व्हायलाच लागणार आहे म्हणून, नाहीतर कधीही आपण पकडले जाऊ शकतो. कुमुद म्हणाली, हो ना, गावी त्या सीताने तर मला नकोसे केले होते. कधी मुंबईला येते असे मला झालेले होते. तरी नशीब ती तिकडंच राहिली. संदीप म्हणाला, ती गावीच राहिली का? कुमुद म्हणाली, म्हणे मुंबईत मन लागत नाही. संदीप म्हणाला, तिचा सासरा पाहिलास? मला तर आधी वाटलं शरदचा म्हाताराचं सोंग घेऊन उभा आहे की काय.
कुमुद म्हणाली, हो ना, मलाही आधी तसंच वाटलं. संदीप म्हणाला, मला वाटतं नवऱ्याला सासऱ्यांमध्ये बघून आपलं मन शांत करत बसलेली असेल बाई. कुमुद म्हणाली, तुमचं आपलं काहीतरीच उगाच उगाच काहीतरी बोलत असता. तेवढ्यातच दाराची बेल वाजली. अंकिता आणि सपना घरी परतलेल्याच होत्या. संदीपच्या मनात सपनाबद्दल जराही प्रेमभाव किंवा दयाभाव नव्हती. त्यांच्यासाठी ती फासांवर पोचल्याचे साधन होती. ती त्यांच्या डोळ्यात खुपतच होती. परंतु कसेबसे तो तिला सहन करत होता. परंतु मनात तिला लवकरच गावी पळवण्यासाठी काहीतरी युक्ती सुचते का याचा विचार तो करत होता. आजच रात्री काहीतरी करावे या विचाराने त्याने एक योजना बनवायला घेतली होती. त्याने लवकरच जेवण आटोपले आणि ऑफिसचे काहीतरी अर्जंट काम असल्याचे सांगून तो आपल्या बेडरूममध्ये निघून गेला. पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये तो त्या रात्रीचा संदीप संचारलाच होता, जो शरदच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घरातून निघालेला होता. अंकिता आणि सपना कुमुदला आज बीचवर झालेल्या गमतीजमती सांगण्यात मस्त होती. त्यामुळं त्यांचा वेळ डायनिंग टेबलवरच चालला होता. संदीपने पुन्हा एकदा ते औषध बाहेर काढले जे त्याने त्यावेळी वॉचमनच्या वॉचमनला मोदकातून दिले होते. त्याने तो सकाळ होईपर्यंत बेशुद्ध पडलेला होता. आता त्याने तेच औषध अंकिता आणि कुमुदला देण्याचे ठरवले होते, जेणेकरून तो रात्री सपनाला घाबरून दुसऱ्या दिवशी हे घर सोडून जाण्यास भाग पाडेल. ठरल्याप्रमाणे त्याने जिरा लेमन सोडा बनवायला घेतला, जो तो बऱ्याचदा अंकिता आणि कुमुदसाठी बनवत असे. आज त्याने तीन ग्लास बनवलेले होते. त्यातील दोन ग्लासामध्ये त्याने ते औषध मिसळले आणि उर्वरित एका औषध न मिसळता तो ग्लास बाहेर घेऊन गेला. पेश हे जिरा लेमन सोडा, खोटं खोटं हसून चेहऱ्यावर आणत तो म्हणाला. अंकिता म्हणाली, आया मामा, तू सोडा बनवत होतास, दे दे मला पण दे. उत्साही, नो नो, पहिला मान पाहुण्यांचा, असं म्हणत त्याने तो ग्लास सपनाच्या हातात दिला. आत जाऊन औषध मिसळलेले आणखी दोन ग्लास तो बाहेर घेऊन आला, जे त्याने अंकिता आणि कुमुदला दिला. सपनाला कदाचित त्याची चव आवडली नसावी म्हणून तिने एक घोट पिऊन पुन्हा ग्लासला हातही लावला नव्हता. याउलट अंकिताच्या हातात ग्लास मिळताच तिने तो गटागटा संपवून पण टाकला. अंकिता म्हणाली, वाव, मजा आ गया. सपना म्हणाली, ताई ही पण तूच पी ना, मला नाही आवडत. अंकिता म्हणाली, वेडी, एवढं मस्त आहे, पिऊन तर बघ ना. सपना म्हणाली, नको मला. अंकिता म्हणाली, बरं ठीक आहे, आण इकडं, असे म्हणून तिने तिचा पण ग्लास संपवून टाकला. अंकिताचा आजचा खाण्याचा शेड्यूल खूपच विचित्र होता. गावावरून येतानाही तिने बाहेरचेच पदार्थ खाल्ले होते. त्यात घरी येऊन पुन्हा सपनाला बीचवर घेऊन गेली, तिथेही आचरट पचरट खाल्लेलं होतं तिनं. भुकेमुळं आताही भरपेट जेवली होती आणि हावऱ्यांसारखी गटागटा दोन दोन ग्लास सोडा प्यायली. त्यामुळं तिला जरा मळमळल्यासारखं वाटू लागले.
लगेच ती सपनाला घेऊन आपल्या रूममध्ये गेली. कुमुदला औषधांच्या प्रभावामुळे झोप येऊ लागली होती. तिने संदीपला विनंती करून डायनिंग टेबल साफ करायला लावला आणि स्वतः लगेच जाऊन आपल्या रूममध्ये जाऊन झोपली. इकडं अंकिताच्या बाथरूममध्ये उलटी करून करून जीव चालला होता. दिवसभर खाल्ल्याचे आचरट पचरट, आताचे जेवण, सोडा आणि त्याचसोबत संदीपने सोड्यांचं मिसळलेलं औषधही उलटी वाटे बाहेर पडलं होतं. परंतु औषधांचा थोडाफार प्रभाव तिच्यावरही पडलाच होता. त्यामुळे तीही बाथरूममधून बाहेर निघताच आपल्या बेडवर आडवी पडली. सपनाने तिच्या अंगावर चादर दिली आणि स्वतःही तिच्या बाजूला जाऊन झोपली. संदीपने सर्व कामं आवरले होते. त्यामुळं शहानिशा करण्यासाठी तो बेडरूमच्या बाहेर बेडरूममध्ये जाऊन बघत होता. कुमुद गाढ झोपल्याचे लक्षात येताच तो अंकिताच्या बेडरूमकडे वळाला. हळूच दरवाजा उघडून त्याने आत डोकावले तेव्हा त्याच्या लक्षात आले की अंकिता सुद्धा गाढ झोपलेली आहे आणि सपना या कानांवरून त्या कानांवर कूस बदलत होती. संदीप हळूच आत शिरला व बेडाच्या या बाजूला लपून बसला. सपना दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपण्याचा प्रयत्न करत होती. त्याने पायाच्या बाजूला येऊन हळूच तिची चादर ओढली आणि पुन्हा आपल्या ठिकाणी जाऊन दडून बसला. सपनाला या गोष्टींची भीती तर वाटलीच होती, परंतु गावी वाढली असल्यामुळे तिने स्वतःला लगेच सावरले आणि चादरीला आपल्या अंगावर आणखीन घट्ट लेपटून घेतले. संदीपने दुसरा प्रयत्न म्हणून तिच्या पायांना हात लावला. आता मात्र सपना खूपच घाबरलेली होती. ती ताडकन आपल्या जागेवर उठून बसली. टेबल लॅम्प लावला आणि इकडं तिकडं बघू लागली. पटकन काही दिसू नये ही अपेक्षा करत ती भीत भीत इकडं तिकडं बघत होती. तेवढ्यातच अंकिताला जाग आली आणि तिला उठलेलं पाहून तिने विचारले, काय गं, काय झालं सपना? अंकिताचा आवाज ऐकून तिचा जीवात जीव आला. परंतु इकडं बेडच्या बाजूला पडलेल्या अतरंगी माणसाच्या तोंडाचे पाणी पळाले. आता जर का अंकिताने त्याला या अवस्थेत पाहिले तर तिला उत्तर देता देता त्याच्या नाकी नऊ येऊन जाणार. सपनाने तिच्याबरोबर घडलेले कृत्य अंकिताला सांगितले. त्यामुळे अंकिताने तिला आपल्या या बाजूला यायला सांगितलं आणि जवळ घेऊन तिला प्रेमाने थोपटू लागली. तिच्याजवळ सपनाला मायेची ऊब जाणवत होती. त्यामुळं काही क्षणात ती पण गाढ झोपी गेली. अंकिती अंकिताने तिला झोपवले, परंतु तिची स्वतःची झोप मोड झालीच होती. त्यामुळं ती बाथरूमच्या दिशेने जायला निघाली. ती बाथरूममध्ये जाताच संदीपने बाहेर पळ काढला. थोड्या वेळात अंकिता बाहेर आली. तिला अचानक आपल्या डायरीची आठवण झाली. शरदबद्दल लिहिलेले ते पानही तिला फाडायचे होते आणि गेल्या दोन तीन दिवसात घडलेल्या गमतीजमतीही तिला त्यात उतरायच्याच होत्या. तिने कपाट उघडले, लॉकरमध्ये हात घातला आणि भयंकर असा धक्का तिला बसला होता. अर्थातच तिची ती डायरी सारंग घेऊन गेलेलाच होता. त्यामुळे तिथे ती मिळणे अशक्यच होते. ती कासावीस होऊन आपली डायरी पूर्णपणे कपाटभर शोधू लागली. बघता बघता तिने पूर्ण घर शोधून काढले, परंतु तिला तिची डायरी काही सापडतच नाही.
ती तातडीने संदीपच्या बेडरूमजवळ गेली. अंकिता म्हणाली, मामा, मामा असे तिने हळुवारपणे त्याला आवाज देऊ लागली. त्याला जाग आली तेव्हा ते पाहून त्याला धक्का तर बसलाच होता, परंतु तरी एक फॉर्मॅलिटी म्हणून त्याने तिला विचारले, काय गं, काय झालं? इथे का काय करतीस तू? अंकिता म्हणाली, मामा, माझी डायरी घेतलीस का रे तू? तू कपाटातून काढली होतीस का? संदीप म्हणाला, डायरी? नाही बाबा, तुझ्या रूममध्ये मी फिरकलो सुद्धा नाही सकाळपासून. अंकिता म्हणाली, मग कोणी आलेलं का आलेलं होतं का आपल्या घरी? संदीप म्हणाला, काल रात्री सारंग आलेलाच होता आपल्या घरी. सारंग मामा? ती अचानक ओरडली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.